बघितलं का रश्मी, कसं बोलतात बघितलं का? तुझा सासरा बघ. हा नाही त्यांना कळायला पाहिजे ना, पाहुण्या रावळ्या शेतात आलोय आपण, कसं बोलावं काय बोलावं म्हणून सनी. बायांमध्ये इथं येऊन बसल्या जायचं ना तिकडं आता ती. हा तुझे बाबा ही अं, तुझे काका नाही ते बाहेर बसले जाऊन सनी, आणि इथं थांबले ते माझ्यासोबत भांडायला मुद्दा म्हणून.
नाही नाही, मी काय म्हणतो माहिती आहे का, शालिनी आता सुरेश आलं का नाही त्यांना सांगून टाकतो की तुझ्या आईला काय मी घरात घेत नाही म्हणून सुनी. इथं राहिली होती ना तू, हा तुझी जी काय होती ना मैत्रीण पार्वती, तिच्या घरी राहिली होती का नाही तू? मग जा ना आता तू राह. हा तसं काय मला म्हणायचं की आता ती अं, पार्वती म्हणणारी गेली पोलीस स्टेशनमध्ये, ती काय सुटून येत नाहीये. हाय तिचा नवरा ही, हा ती पण तुझा चांगला मित्रच असेल ना, जा तिथं जाऊन तुम्ही दोघं मस्तपैकी आरामात राहा. हा तुम्हाला कोणी अडवणार नाही किंवा कोणी डिस्टर्ब करणार नाही, बिंदास राहा. अजिबात तुला अक्षरशः माझ्या घरात पाऊल टाकून देणार नाही बघ. लय नाटकं झाले ते तुझी. हा न सांगता जाती इकडे येती काय राहती काय, हा मला काय माहिती तू कुठं कुठं जाऊन आली अजून.
इवाई काय बोलताय तुम्ही असं? हा हे बघा, इनबाई इथं राहिली होती, आता तिची बालमैत्रीण हाय आहे म्हणून तिथं राहिली होती. तुम्हाला सांगितलं ना मी, तुम्ही भांडणं करू नका म्हणून. अहो तुम्ही जर असं भांडणं करायची म्हणल्यानंतर हे सोपतंय का तुम्हाला सांगा बरं? इवाई जावाई आल्या तर तुम्हाला नात झाली आता. हा हे बघा इवाई, जा तुम्ही जरा बाहेर जाऊन बसा बरं जरा. मी सांगते ना इनबाईला दोन गोष्टी समजून सांगते मी, नका भांडू तुम्ही.
अहो इन बाय, तुम्ही मला समजू नका ना, काय करा त्या त्या बाईला समजवा पहिलं. काय माहिती का, ती बाय माझ्या लय डोक्यात गेली बघा. तुम्ही मध्ये पण नका ना तिला, तुम्हाला सांगतो ना मी इन बाय, हे बघा ही जर ती तिकडं असते का नाही, तिला अक्षरशः तिथून आहे ना इथून ठोकीतच नेली असती. पण आता काय माहिती आहे का की आता ही तर माझी मजबुरी बघा. हिचं तोंड बघताच माझा अक्षरशः अक्षरशः एवढा राग येतोय ना, सांगतोय मी. हा अहो सगळं उद्ध्वस्त केलं हिच्यासोबत लग्न करून का नाही मी अक्षरशः लय पश्चाताप झालाय का. हा ही बाय मला असं वाटलं चांगली चांगला संसार करायची जोगी, पण नाही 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 नाही, ही स्वतःचा संसार तर उद्ध्वस्त केला. अहो मी म्हणून सांभाळ हिला, मी म्हणून सनी. अहो माझ्या जागी दुसरं कोणी असते ना कधी तिला अं, धक्के मारून सनी घराबाहेर काढलं असतं, हिला कधीच लात दिली असती हिच्या कमरटीत, माहिती आहे का. उगा आपलं मी गप्प आपलं गरीब लागलो ना म्हणून हिचं समजून घेतोय, पण आता डोक्यावरनं पाणी वाहत चाललंय, त्यामुळे हिला का नाही ही समजूनच्या लायकीच्या पलीकडे गेली बघा इनबाई.
अहो इवाई शांत व्हा, सांगते ना मी.
बघितलं का, बघितलं रश्मी तुझा सासरा कसा बोलतोय मला? हा नाही नाही तोंड बघताच म्हणजे नाही नाही तुम्ही काय म्हणताय मी म्हणून सांभाळे म्हणजे? अहो मी तर मी म्हणते मी म्हणून तुम्हाला नवरा म्हणून सांभाळे, नाही तर अक्षरशः ना कधीच एक सोडून गेली असती. हा मी म्हणून राहिली तुमच्यापाशी, टिकली तुमच्यापाशी, नाही तर दुसरी कोणी असते ना तर तुम्हाला सांभाळलं नसतं काय नसतं, कधी सोडून गेली असती. हा मी उगा चांगली होती म्हणून सनी, आणि तुम्ही माझ्यावर आरोप करताय, उलटा आरोप करताय का? हा अहो तुमच्या सोब तोंडून ही सोबत नाहीये, कसं बोलताय बघा. ओ ऐका इनबाई शांताबाई, ऐका ऐका रश्मी ऐक. हा लय म्हणते ना लय सासऱ्याच तुला लय पुळका येतो ना, बघ तुझ्या समोरच बघ, ऐक ऐक चांगलं कान उघडं ठेवून सनी ऐक कसा बोलतोय बघ मला. हा
आ, तुझ्या मारी तुझ्या आता चाकी सोडून सनी तुला कोणी अडवलंय का? हा आता तशी घर सोडून गेलीच होती ना तू. हा ती एक काम कर, तू काय माहितीये का, तू म्हणते का नाही मी म्हणून सनी राहिली इथं, मी म्हणून सनी टिकली, काय तू आता येऊच नको म्हणतो, येऊच नको, आमच्या आम्ही लय सुखी. आणि तू घरात नसताना एवढं सुख आहे का ना अक्षरशः. अगं तू घराबाहेर पडली आणि शालिनी सुधारली बघ. तू पनवती पनवती घराला लागलेली कीड आहे तू, कीड, कळलं का? आता तुझ्या पावलाने तू कीड आहे ना अक्षरशः आमच्या घराच्या बाहेर निघाली होती, तेच लय चांगले. कशाला मी ह्या इनबाईने फोन केला इथं हाय म्हणून सनी आलो, त्या पुरीच्या लाजकाजी आलो होती. हा आता शालिनी सुरेश आले का नाही त्याला म्हणतो की ही कीड आहे ना घराबाहेर गेलेलीच बरी, तुझी तू आपल्या काय कर करून खा ना तर तिकडे तुझा जीव दे. आम्हाला काय सुतक चार दिवस सुतक पाळू आम्ही, रडू चार दिवस, पण आहे ना कीड जाईल आमच्या घरातली. काय माहिती का तू अक्षरशः ना नाहीतर माझ्या हातून तू मरशील बघ, तुला हे सांगू शकतो मी.
मी कशाला माझा जीव देऊ? तुम्हीच द्या की तुम्हाला जीव द्यायचा असेल तर. हा नाही नाही मी जीव देणार नाही. मला किती राग आला काय केला तर मी जीव जन- जीव देणाऱ्यातली नाहीये, कळलं का? हा तुम्ही म्हणताय ना अं, इकडून निघून आली म्हणून, हो मी माझ्या पायाने मी माझ्या मनानेच निघून आली होती, तर ते पण माझं घर आहे. तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं नसतं तर मी आली असते का इकडं तुमच्या मागं? नसते आले ना. कशाला करायचं माझ्यासोबत लग्न? हा जेव्हा बघायला आलं होतं त्यावेळेस तर अक्षरशः लई गुलू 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 बोलत होतं की, आणि आता खटकाय लागले काय तुम्हाला? आता नकोशी झाली काय? हा ती घर आहे माझं आहे, माझ्यासोबत लग्न केलंय ना तर जसं तुमचा अधिकार आहे तसं माझे अधिकार आहे. हा, म्हणे मी ग- येऊ नको हे, मी हक्काने जाणार माझ्या घरी, माझी लेकरं बाळ आहे तर माझं सगळं तिथं संसार आहे.
अगो बाई, ह्यांची तर भांडणं वाढतच चालली. अहो येईन बाई, थांबा की तुम्ही, तुम्ही थांबा की जरा, तुम्ही गबसा की. हा इवाई सोबत बोलते मी, तुम्ही थांबा जरा, तुम्ही वाढतच चाललंय अहो. हा काय लावलं इथं भांडणं तुम्ही करताय उगाच विनाकारण? आता ती रश्मी तुमच्या तोंडाकडे बघते, तर रश्मीने कुणाला सांगायचं? सासूच्या साईडने बोलायचं का सासऱ्याच्या साईडने बोलायचं सांगा बरं? हा काय अहो तुम्ही आता ते समजा शालिनी अशी तर सूर्यशी त्यांच्यासमोर तुम्ही असं भांडल्यावर लेकरांनी काय करायचं सांगा बरं? हा लेकरांना दोन्ही आईबाप सेमच असतात किंवा कुणाची बाजू घ्यायची त्यांनी?
हे बघा इन बाई, रश्मीने कुणाच्या साईडने किंवा माझ्या लेकरांनी कुणाच्या साईडने बोलायची काही गरज नाही. ज्याचं खरं असेल त्याच्या साईडने बोलावं असं मला असं वाटतं बघा, खोट्याच्या साईडने नाही. आई बाप असलं म्हणून काय समजा बाप खोटा असेल तर बापाची साईड घ्यायची का सांगा बरं तुम्ही? हा काय चुकलं माझं? माझं काय चुकलं? मी जर शालिनीच्या भविष्याचा विचार केला, तिच्या लग्नाचा विचार केला तर काय चुकलं का माझं? हा आई म्हणून आता रश्मीचं समजा तुमच्या रश्मीचं जर वाटोळं झालं असतं तर तुम्ही काय तिचं तिच्या भविष्याचा विचार केला असता का नसता? हा आणि ही कुशाल माझा नवरा म्हणतो यावं कुशाल ही अशीच करते तशी करते. हा नाही मला मी माझ्या पुरीचा संसार मोडलाय का सांगा बरं? विनाकारणच विनाकारणच असं मला बोलते ते सांगा बरं मी काय करायचं? हा माझी साईड कधी घेत नाही तर काय नाही तर सांगा, मला वाईट वाटतं का नाही? माझ्या नवऱ्याने माझी बाजू घ्यावी असं मला वाटतं का नाही सांगा बरं?
हम्म तेवढं रडायची नाटकं येतं ते करायला, बाकी काय नाही. आपण खोटं ठरलो, आपण कुठंतरी चुकीचं दिसायला लागलो सगळ्यांना की रडायचे नाटक करायचं आणि दाखवायचं सगळ्यांना की नाही बाबा मी बरोबर आहे, हे किती चुकीचं आहे. पण आपली चूक मन कधी सुधारायचं नावच घ्यायचं नाही.
बाबा आई काय चाललंय?
शालिनी शालिनी बाळा बरं झालं तू आली, बघितलं का? आ ह्यांना पाहुणं रावळं काय नाही काय काय नाही हो, ह्यांच्या समोर मला किती काय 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 बोललं ऐकलं का तू? आ सांग आता तुझ्या बापाला सांग समजून. तू म्हणते कशाला घर सोडून गेले, कशाला घर सोडून गेले, बघितलं ना तुझा बाप कसं बोलतोय? मी म्हणलं मी घर सोडून गेल्यावर ह्यांना थोडा काहीतरी पश्चाताप झाला असेल, पण काय सुद्धा नाही. मला म्हणतात घरात पाऊल टाकू नको म्हणतात, घरात पाऊल टाकलं तर तुझं टंगड हातात देईन म्हणतात म्हणून सनी. काय करू सांग मी, कुठं जायचं बरं? आ म्हातारपणी कुठं जायचं? ह्यांनी जर लग्न करून मला इथं नसतं आणलं तर मी आले असते का इथं सांग बरं? हा आले असते का इथं? तो का असं बोलतोय तुझा बाप म्हणणारा? हा काय ह्याला काय लाज बीज वाटते का नाही? चार चौकामध्ये माझा अपमान कसा पान उतारा केला बघितलं का तू? तो असं आहे बघ. आई आई तू रडणं थांबव. अगं आई पण तू फोन का बंद करून ठेवला होता? मी आम्ही किती सगळे टेन्शन मध्ये होतो तुला माहित आहे का? हा आणि हा काय ग रश्मी आणि शांत शांत मामी तुम्ही सुद्धा हा कुशाल बघत बसलात, माझे आई वडील इथं भांडणं करते ते तुम्हाला त्यांना गं बसवता नाही आलं का? हा आणि रश्मी तू तर एक शब्द सुद्धा बोलले नाही का ग असं? तुझे आई वडील जर समजा बोलले तर तू तू काय भांडणं मिटवणार नाहीये का ग? हा अहो शालिनी ताई, म्हणजे आई कधीपासून समजून सांगते बाबांना पण आणि आईंना पण, पण कुणीच ऐकायला तयार नाहीये ना. मग मी पण काय सांगणार समजून? आता मी कुणाच्या बाजूने बोलू सांगा बरं? आता भांडणच करत राहतात तर मी मी काय सांगणार समजून? त्यामुळे मी काहीच बोलले नाहीये.
अगं शालिनी बाळा, हे बघ, मी तुझ्या आईवडिलांना कधीपासून समजून सांगते. हा, आता तुझ्या आईने पण ऐकायला पाहिजे का नाही? आता नाही, आता आपला नवरा बोलतोय म्हणल्यानंतर मी त्यांना म्हणते तुम्ही गबसा गबसा, तर त्यांचं सारखं बडबड बडबड चालूच आहे. आता किती समजून सांगायचं सांग बरं? हा, आणि परत ते त्यांना काय आता रडायला काय त्यांनी हाणलं नाही काय नाही, जरा थोडंसं बोललं ते लागले रडायला. हा, हे बघ शालिनी, बस इथं बस, आता चाले ना, जा बाप्पा आलेत का, बस इथं, सांग मी सांगते तुला, समजून सांगते. रश्मी जा जा तू अं, चहा ठेव जा, सुरमीचा उठले का बघ जा, रश्मी उठीतली उठ.
अहो येईन बाय, कसं तुम्ही तुम्ही मलाच कसं बोलताय? हा नाही, माझ्या नवऱ्याची तुम्ही लय साईड घ्यायला लागले तो आजकाल. काय भानगड काय आहे तुमची? हा अहो मला सांगा, मी तुमच्या समोरच बघितलं ना, मी एक शब्द तरी बोलले होते बोलले होते का सांगा बरं? माझा नवरा काय म्हणते? हा माझ्या घरात पाऊल नाही टाकायचं आणि इकडंच जा तू आणि मरूनच जा. आ, अशी कुठं भाषा असते का सांगा बरं? का माणसाने एखादी बाय बायको ऐकून घेते म्हणून काही बोलायचं का? हा
ए काय बोलती कळतंय का? हा कुठलं कुठं आहे आपण इथं पाहुण्या घरी या, जरा थोडं विचार करून बोलत जा, नाहीतर आहे ना खाशील खरंच मार खाशील तू.
विचार करून काय विचार करून बोलायचं सांगा ना, काय विचार करून बोलायचं? सगळं ते शांताबाई समोर घड घडतंय ना सगळं, तरी पण त्या काय म्हणतात, येईन बाई म्हणतात तुमची साईड घेतात, तुमची साईड घेतात. हा काय जादू केली सांगा ना, काय एवढी जादू काय केली सांगा की? मला तर काय तुमचं दोघांचं लक्षणच कळणार नाही. हा काय लक्षण कळणार नाही बायकोची साईड घेण्याऐवजी तुम्ही तुम्ही तिची साईड घेताय. अयो अयो झालं का, घालवली का इज्जत? हाणलं का मला पाहुण्या रावाच्या घरी? सोन्याच्या सासू इकडे सोन्याच्या बाहेर आणलं आणि मला मारलं तुम्ही. चांगली इज्जत कमवली तुम्ही, चांगली बघ शालिनी, आयक शालिनी बघ हाय का, हा बायकोवर हात उचलला. बाबा काय चाललंय तुमचं, का मारताय आईला? हा तुम्हाला माहित आहे ना असा स्वभाव असा आहे म्हणून सनी. तुम्ही तुम्ही बाबा बाहेर जावा प्लीज, बाबा तुम्ही बाहेर जावा बाबा. हे बघा बाबा, तुम्ही तुम्ही म्हणता ना शालिनी मी तुझ्यासाठी तुझ्यासाठी हे करतो म्हणून सगळं ऐकतो म्हणून सनी तू सुधारली म्हणून. बाबा हे बघा, नाही तर मी स्वतःला संपवून टाकीन ना बाबा. तुम्ही प्लीज बाबा बाहेर जावा, जावा बाबा बाहेर प्लीज.
शालिनी तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे कसा नाही ना, तिला तिचा लाड केला ना म्हणून असं झालंय बघ, त्याच्यामुळे तू नीट समजून सांग. हा नाहीतर एका दिवशी का नाही आपल्या घरातलं एक तरी माणूस जाईल बघ हिच्यामुळं. हा त्यामुळे तिला नीट समजून सांग.
आई तू तरी बाबांची कशाला तोडायला लागत असती? तुला माहित आहे ना बाबांना राग येतो म्हणून सनी, तू गबसच जा ना. आणि आई हे बघ, खरं सांगायचं म्हणलं ना तुझीच चूक आहे बघ. तू आहे नाही निघून आली, घर सोडून सनी निघून आली. आई कमीत कमी एक तरी फोन करायचा ना ग. बरं ठीक आहे, फोन नको करू दे. हा फोन बंद करून ठेवला. आम्ही किती टेन्शन मध्ये होतो माहिती आहे का तुला आई? तुला कसलीच काळजी नाही आई. तुम्हाला म्हणते ना ग शालिनी, मला आहे ना तुझी काळजी आहे, तुझी काळजी आहे. एक तरी फोन केला का ग? किंवा फोन चालू तरी केला का? माझी चौकशी तरी केली का ग आई? आणि तू परत असं म्हणते की असं बोलते तसं बोलते म्हणून सनी, काय गरज होती तुला इकडे पार्वती काकूच्या इकडे यायची? तुला दुसऱ्या मैत्रिणी खूप आहेत ना, तिकडे जायचं होतं ना, इकडेच कशाला आली तू? हा इज्जत तू घालवली आणि तू बाबांना ओरडते का आई? हे बघ मी म्हणत नाहीये की पूर्ण तू चुकीची आहे, बाबा पण चुकले तिथं मला माहित आहे. बाबांनी पण आहे ना थोडंसं घरी गेल्यानंतर काय तमाशा करायचा होता ते करायचा होता, इथं नाही. पण आई तू पण समजून घ्यायचं ना ग जरा.
बोल बाय बोल, तू सुद्धा बोल. आणि शालिनी, घर सोडायचं कारण तूच आहे बघ. मला घरात कोणी सुद्धा इज्जत देत नाही, तू देत होती. आता तू सुद्धा अशी बोलते म्हणल्यानंतर मला कसं राहू वाटेल तिथं सांग बरं. म्हणून मी निघून आले, फोन बंद करून ठेवला बघ मी.
इन बाई, मला काय वाटतंय माहितीये का? हा अहो हे भांडणं तंटा करून सनी काय साध्य होणार आहे सांगा ना. घ्या तुम्ही समजून घ्या, तुम्ही असं वांगाळवणी बोलू नका. हा हे का, मी मी काय तुमच्या नवऱ्याची साईड घेत नाही, काय नाही. जिथं चुकतं का नाही तिथं मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. हे बघा आता काय माहितीये का, इवाईने तुमच्यावर असं हात उचलणं किंवा तुम्हाला असं बोलणं पाहुण्या रावळ्यात हे सुद्धा योग्य नाही, बरोबर आहे ना, त्यांची सुद्धा चुकी आहे. पण आता मला सांगा इन बाई, तुमचं सुद्धा चुकलं का नाही सांगा बरं. हा माणसाला गड्या माणसाला कुठलं टेन्शन नसतं, टेन्शन टेन्शन असतं का नाही सतत. हा मग आपण जर बाया माणसाने असं जर केलं त्यांना टेन्शन दिलं तर त्यांना राग येणार का नाही सांगा बरं. हा उद्या जर सांगा, उद्या जर तुमच्या नवऱ्याला काय कमी जास्त झालं तर हाय का आपल्याला, हाय का इज्जत सांगा बरं. हा लोक किती वाईट नजरेने बघत आहेत आपल्याकडे, हे करतात ते. मग हाय तोपर्यंत त्यांना चांगलं बोलायचं, घ्यायचं जरा समजून सनी. नवऱ्याकडून काय चुकलं तर आपण समजून घ्यायचं, आपल्याकडून काय चुकलं तर ते घेतील समजून सनी. हा असं भांडण तंटा करून काय सांगा बरं. आता तुम्हाला असं वाटतं का नाही बाबा तर तुमच्या पोराचा संसार चांगला व्हावा, शालिनीचा संसार चांगला व्हावा, वाटतं का नाही सांगा बरं. मग थोडंसं तुम्ही नवरा बायको आहे ना, थोडंसं एका साईडला कुठं तरी रूममध्ये जाऊन सनी बोलायचं, अहो आपल्या पोरीचं असं करायचंय तसं करायचंय. दोन गोष्ट तुम्ही शालिनीला समजून सांगायचं, दोन गोष्टी तुम्ही तुमच्या नवऱ्याला समजून सांगायचं जरा. असं भांड भांडणं करून आणि हे करून त्यांना राग येणार का नाही सांगा बरं. तुम्ही थोडं गोडीत बोला, गोडीत सांगा जरा समजून सनी. हा
अहो इन बाई, किती गुढीत सांगायचं आणि किती समजून सांगायचं सांगा बरं. हा अहो तुमच्या नवऱ्याला पोलिसांनी नेलं होतं तर माझं काय म्हणणं होतं की नाही आता सूर्यच म्हणणार आता ठीक आहे ती जातोय का नाही तुम्हाला मदत करायला येत होता, तर मला असं वाटत होतं माझ्या नवऱ्याने कशाला मदत करायला जायचं. हा आता इकडे शालिनीचं का शालिनीच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, त्याचा ते संसार करून खुश आहे. मग माझ्या पुरीचा विचार करायला नको का? जोपर्यंत तिची आई जिवंत आहे तोपर्यंत तिला आहे. हा उद्याच्याला सूर्यच बदलला, रश्मी बदलली, आणि मी म्हणते रश्मी हाय चांगली, तुमची पोरगी हाय व चांगली, पण काय पुढं काय सांगावं सांगा ना, पुढं काही होऊ शकतं किंवा. म्हणून असं वाटतं की तिला एखादं तिचं चांगलं बघून पोरगं करून लग्न, तिचं लग्न केलं, तिचा त्याचा संसार ती खूप सुखी आहे आपलं असं वाटतं. मग ह्यात माझं काय चुकलं सांगा बरं. हीच नवऱ्याला सांगाय गेली, गुढी तर सांगाय गेली तर ती अक्षरशः मलाच हाणतो मारतो जनावरासारखं. काय करायचं सांगा बरं तुम्ही.
इन बाई हे का आपण आहे पाहुणं राऊळ. हा आम्हाला सुद्धा वाटतं का नाही हो का मसा माझी पोरगी तुमच्या इथं नांदायची आहे, माझं मला असं वाटतं का नाही बाबा नाही तिचा संसार सुखाचा व्हावा तसा तुमच्या शालिनीचा सुखाचा संसार व्हावा असं तुम्हाला वाटतं, मला सुद्धा वाटतं अहो. हा आणि रश्मीनी शालिनीने चांगलं मैत्री मैत्रिणी किंवा सख्या बहिणीप्रमाणे राहावं असं वाटतं की हो. भांडणं तंटा करून सुद्धा लोकांना हसू येवा बाकी काय सुद्धा नाहीये. हा तुमच्या शेजार बाजाराला तुमच्या भावकीला तुम्ही भांडणं केल्यानंतर त्यांना काय अं, वाईट वाटणार आहे का? हा त्यांना असं वाटणार आहे का अजून भांडावं, अजून ह्यांचं उद्ध्वस्त व्हावं, अजून ह्यांचं वाटोळं व्हावं असंच वाटणार का नाही सांगा बरं. हा तुम्ही त्यांना त्यांचं आहे ना त्यांच्या मनासारखं सगळं करताय. म्हणूनच मी म्हणते हो का जर भांडणं नवरा बायकोची झाली तर तेवढ्या पुरती भांडणं असतात हे. हा आपण सोडून विषय द्यायचा असतो, लांबवायचं नसतं. जे काय असेल ते चार भिंतीच्या आत. बाहेर गेले का नाही भांडणं तर लय अक्षरशः का नाही लोक त्याला हसू करतात आणि जास्त भांडणं होत असतात ते. ऐका तुम्ही, तुम्ही थोडं समजून घ्या. हा आणि तो काय येवायला सुद्धा मी दोन गोष्टी समजून सांगते. तुम्ही का गड्या माणसाला जर राग आला, टेन्शन आलं तर उद्या काय कमी जास्त झालं तर कुणाला बोलायचं सांगा बरं. हा
बघते बघा इन बाई, तुम्ही आता म्हणताय तर बघते. अहो आमची भावकी तर लय कडू आहे, त्यांना तर असं वाटतं की ह्यांचं कधी वाटोळं होईल, कधी ह्यांचं अक्षरशः उद्ध्वस्त होईल आणि आम्हाला कधी आनंद भेटेल, कधी हसायला भेटेल असं वाटतं. माझ्या शालिनीचं वाटोळं झालं तर त्यांना किती आनंद झालाय म्हणून सांगते, लय आनंद झाला म्हणून असं वाटतं की कुठंतरी त्यांना आनंद झालाय ना तर आजचं उद्या माझ्या शालिनीला चांगला नवरा का लय भारी पोरग हाय, हाय एक पोरग चांगलं श्रीमंताचं हाय, चांगला स्वभाव हाय. शालिनीला लग्नाला तयार हो म्हणते तर शालिनी म्हणते नाही लग्नाचा विषयच काढू नका, लग्नाचा विषयच काढू नका असं म्हणते. आता तुम्ही हो तुम्ही का नाही माझ्या नवऱ्याला दोन गोष्टी समजून सांगा आणि माझ्या मेन म्हणजे माझ्या शालिनीला सांगा दोन गोष्टी समजून. तिला म्हणावं लग्न कर म्हणावं, तुझ्या चांगल्या कल्याणासाठीच बोलते, तुझ्या भविष्यात पुढं चांगलं व्हावं म्हणूनच बोलते. सांगा तर सांगा, माझं तर काय ऐका नाही, तुमचं ऐकलं तर बघा पोरीने जरा माझ्या.
इन बाय सांगते मी सगळं व्यवस्थित करते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा नका टेन्शन घेऊ नका. आपण का नाही हो का गोडीत राहिलं हे केलं तर का नाही असंच त्यांचा संसार चांगला होत असतो. शालिनीला सांगते मी समजून, हा जसं मी माझ्या रश्मीला सांगते तसं मी शालिनीला सांगते की हा रडू नका रडू नका तुम्ही, बरं बसा इथं सोफ्यावर बसा, सांगते मी समजून सांगते. शालिनी बस तू पण बस, हा बस मी शा- हिला रश्मीला पाणी आणायला सांगते, चहा करायला हे टाकायला सांगते तिला. हा बसा इथं तुम्ही.